त्या ठिकाणी प्रचंड संताप आहे, प्रचंड जनतेमध्ये, समाजामध्ये संताप निर्माण झाला आहे आणि अशा बाबी आम्ही माफ करणार नाही. पण मला वाटतं ही गंभीर घटना आहे. या गंभीर घटनेची दखल स्वतः माननीय मुख्यमंत्री उद्या पुण्यात आहे, मी आहे, ती दखल आम्ही घेतली, अजितदादा आहेत.
आमदारांच्या पीएच्या पत्नीचा जो आहे तो दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात मृत्यू झालेला आहे. प्रशासनाची मुजोरी जी आहे ती पुन्हा समोर आली आहे. सीएमओ ऑफिसमधून फोन करून देखील उपचार जे आहे केलेले नाही. आता या ठिकाणी ठाकरे गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल, दोघांचं आंदोलन जे आहे ते सुरू आहे तिथं.
नाही, आंदोलन करणं हे ठीक आहे, आपला अधिकार आहे, पण जे चूक झाली आहे ती फार मोठी चूक आहे आणि अशा चुकीला माफी नसते. सरकार यावर योग्य कारवाई करेल, कारण कुणाचाही परिवार असो, तो एका PAचा आहे किंवा माझा परिवार आहे असं नाही, सर्वसाधारण गरीब माणसाला सुद्धा अशा पद्धतीचं कुठलंही त्या ठिकाणी अशी आरोग्यसेवा न देणे आणि मुजोरी करणे, मुजोरगिरी करणे आणि एक प्रकारची मोगलशाही आहे. खरं तर अशा हॉस्पिटलच्या प्रशासनावर तपास शेवटी कुणाची चूक आहे तपासली पाहिजे, काय चूक झाली तपासली पाहिजे, ती तपासेल सरकार. पण मला वाटतं ही गंभीर घटना आहे. या गंभीर घटनेची दखल स्वतः माननीय मुख्यमंत्री उद्या पुण्यात आहे, मी आहे, याची दखल आम्ही घेतली, अजितदादा आहेत, त्यामुळे आम्ही सर्व दखल घेऊ आणि कुणालाही आम्ही सोडणार नाही.
20 लाख रुपये
नुकतेच या सरकारला
20 लाख रुपये द्या, त्याच्याशिवाय आम्ही ऍडमिट करू शकत नाही, डिलिव्हरीची जी काही प्रोसेस आहे ती पुढे नेऊ शकत नाही असं डॉक्टरांकडनं सांगण्यात आलं आहे.
घेतल्याची
आणि ज्या डॉक्टरांकडनं सांगण्यात आलंय त्या डॉक्टरांकडनं सातत्यानं असे प्रकार समोर येत आहेत. काहींचे व्हॉट्सअप मेसेजेस देखील आमच्याकडे आले आहेत की याच डॉक्टरांनी आम्हाला असं सांगितलं तुमचं मूल मरू शकतं, त्यामुळे तुम्ही पटापट पैसे भरा वगैरे.
नाही, अशा लोकांना कोणी सोडणार नाही. आमचं सरकार, आमचं आरोग्य खातं जे आहे आणि माननीय मुख्यमंत्री आहे, अजितदादा आहे, आम्ही आहोत. या प्रकरणामध्ये आणि याच्यापूर्वीच्या आणि जे काही प्रकरणं झाले असतील त्या प्रकरणात आम्ही कठोर कारवाई करू. आणि या प्रकरणात तर त्या ठिकाणी प्रचंड संताप आहे, प्रचंड जनतेमध्ये, समाजामध्ये संताप निर्माण झाला आहे आणि अशा बाबी आम्ही माफ करणार नाही. निश्चितपणे कडक कारवाई करू.
शासनाकडून त्याला 1 रुपया फक्त भाडं जे आहे ते त्या ठिकाणी आकारण्यात येतं, मात्र गरिबांचा उपचार त्या रुग्णालयात होत नाही.
खरं तर तुम्ही हा तेच आणि विशेष म्हणजे आणि तुम्ही स्वतः महसूल मंत्री आहात, तुम्हाला अधिकार पण आहे, तुम्ही कलेक्टरना या बाबतीत आदेश देऊन त्यांची जी भाडेवाढ आहे, कारण की आता ही मुजोरीपणा त्यांचा खूप वाढलेला आहे. म्हणजे हेच हॉस्पिटल नाहीये, पुण्यामध्ये असे अनेक हॉस्पिटल आहेत की त्यांची मजुरी वाढली, शासनाकडनं जमिनी घ्यायच्या आणि लोकांना अशा पद्धतीने आज जी घटना झाली, तुम्ही तातडीने निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी द्यायला
ते सरकारच्या जागेवर आहे.
मी जिल्हाधिकाऱ्याशी बोललो आहे, याच्यामध्ये खूप गोष्टी करण्यासाठी आहे.
सांगा.
त्या हॉस्पिटलला खूप फॅसिलिटी आम्ही दिल्या आहेत. आता क्रीडांगण, आता पुन्हा एक जागा आम्ही त्यांना दिलेली आहे पार्किंग करता. आम्ही सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी उभं झालो आहे, पण त्यांच्या हॉस्पिटलमधले कर्मचारी आणि डॉक्टर अशा पद्धतीने मोगलशाही करतात हे समाज मान्य करणार नाही, सरकार मान्य करणार नाही. अत्यंत कडक कारवाई होईल आणि जो डॉक्टर असेल, जे त्या ठिकाणी कर्मचारी असतील त्यांना त्या ठिकाणी एखाद्या वेळी गुन्हे दाखल करावे असेल तर गुन्हे दाखल होतील, पण कोणी त्याला सोडणार नाही एवढं मी आश्वस्त करतोय.
सर, शेलार आणि वडेट्टीवारांची जी आहे ती भेट झालेली आहे, नक्की काय चाललेलं आहे दोघांच्या मध्ये?
नाही, कुठल्याही भेटीमध्ये काही नसतं. आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की विरोधी पक्ष सत्ता पक्ष एकत्र बसतात आणि महाराष्ट्राची संस्कृती ही महाराष्ट्राच्या निर्माणापासून राहिलेली आहे, बाकी राज्यासारखं नाही आहे. माझ्यासोबत कितीतरी वेळा वडेट्टीवार मला भेटायला येतात, मी त्यांना भेटायला जातो. खरं तर या राज्यामध्ये अशीच संस्कृती असली पाहिजे. उद्या काही हार्डवेअर थोडी आहे, कोणाची प्रॉपर्टी कोणी मारली थोडी आहे, कुठल्या तरी कामाकरता ते सांस्कृतिक कार्यमंत्री आहे, IT minister आहे, भेटतील त्यांना काही काम असेल. विरोधी पक्षाच्या आमदारांना काम असतात.
भाजपमध्ये येणार अशा चर्चा.
ते एखादा आमदार कोणाला भेटायला गेला तर मला विरोधी पक्षाचे काल 4 आमदार भेटायला आले.
भाजपच्या चर्चा आहेत त्यांच्या की भाजपमध्ये येणार असल्याच्या चर्चा सुरू आहे.
काही कुणाच्या राजकीय आयुष्यावर काही प्रश्नचिन्ह निर्माण करू नका. वडेट्टीवार आतापर्यंत मला किंवा आशिष शेलार किंवा कुणाला भेटले तरी कधी ते पक्षांतर्गत विषयाकरता किंवा पक्ष सोडणार आहे, मला पक्षात यायचं आहे असा कधी ते विचार केला नाही. ते काँग्रेस पक्षाचे लीडर्स आहे, त्यामुळं त्यांनी काँग्रेस पक्षाचाच काम त्यांनी करण्याचा भूमिका घेतलेली आहे. कुठेही असा त्यांच्या जीवनावर तुम्ही राजकीय प्रश्नचिन्ह लावू नका.
वक्फ बिल पास हो गया है और राज्यसभा पहले marathi होती.
marathi होऊ देत.
हाँ, पहले marathi.
महायुती आणि महायुतीमधले दोन पक्ष म्हणजे शिवसेना आणि दादांच्या गटातून खूप मोठं इन्कमिंग सुरू आहे, त्यांचे पक्षप्रवेश सुरू आहे.
राज ठाकरे यांनी.
भाजपमध्ये असे काय होताना दिसत नाही सध्या.
नाही, पक्षप्रवेश आमच्याकडे खूप चालू आहे. 1 कोटी 51 लाख मेंबरशिप झाली आहे भाजपाची. महाराष्ट्रातली सर्वात ऐतिहासिक नोंदणी 1 कोटी 51 लाख प्राथमिक सदस्यता, 3 लक्ष ऍक्टिव्ह मेंबरशिप भाजपाने तयार केलेली आहे. आणि भाजपा हा बूथवर काम करतोय. मोठे लीडर्स किती येतील मला त्याचे हे नाही, पण आम्ही आमचा जो बूथ मॅनेजमेंट आहे 51% मतं घेण्यासाठी लागणारा बूथवर शक्ती तयार करतो, त्याकरता आमचा कॅडर काम करतं.
तुम्ही पाठीमागे म्हटले होते की जर पक्षात आपल्या महायुतीत कोणी नेता येत असेल तर एकमेकांची चर्चा करायला हवी होती, मात्र धंगेकरांना घेताना अशी चर्चा झाली होती.
थोडा याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे की तीनही लोकांनी चर्चा करून काही महायुतीमधले पक्षप्रवेश करायचा असा निर्णय झाला होता, पण काही ठिकाणी चर्चा झाली, काही ठिकाणी झाली नाही आहे. चर्चा व्हायला पाहिजे होती, काही ठिकाणी झाली आहे, काही ठिकाणी झाली नाही आहे.